Kolhapur जिल्हा म्हणजे नामवंत मल्लांची जननी आहे. त्यात युवराज पाटील यांनी गल्लीपासून दिल्लीपर्यंत मैदानात केलेल्या अद्वितीय कामगिरीमुळे कुस्ती शौकीनांच्या गळ्यातील ते ताईत झाले होते. कुस्ती शौकीनांनीच पैलवान युवराज पाटील यांना कुस्ती सम्राट ही उपाधी दिली होती. त्यांचा आदर्श समोर ठेवून मेहनत केली तर राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पदक दूर नाही असं मत माजी आमदार चंद्रदीप नरके यांनी व्यक्त केलंय. करवीर तालुक्यातील कोपार्डे इथले पैलवान युवराज पाटील यांच्या सोळाव्या स्मृतिदिनानिमित्त कुंभी कारखान्याच्या कुंभी कुस्ती संकुलात स्वर्गीय युवराज यांच्या प्रतिमेचं पूजन माजी आमदार चंद्रदीप नरके यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी युवराज पाटील यांचे बंधू सर्जेराव पाटील, मुलगी सिद्धी आणि कुटुंबीय उपस्थित होते. पैलवान युवराज यांच्या मृत्यूपूर्वी शिवसेनेकडून Kolhapur लोकसभेची उमेदवारी देण्याची तयारी सुरू होती. त्या दृष्टीनं शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांनी युवराज यांच्याशी सातत्यानं संपर्क ठेवला होता. विधानसभा शिवसेनेकडून लढवण्याचा सल्ला युवराज पाटील यांनी आपल्याला दिला होता असं माजी आमदार चंद्रदीप नरके यांनी नमूद केलं. आपलं ध्येय साध्य करण्यासाठी पराकोटीची ईर्ष्या असणारा मल्ल म्हणून युवराज पाटील यांची कुस्ती क्षेत्रात ख्याती होती. तोच आदर्श समोर ठेवून नवोदित मल्लांनी वाटचाल करावी. महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी आणि ऑलिम्पिक स्पर्धेचं लक्ष्य साधून विभागाचं नाव देशपातळीवर पोहोचवावं असं आवाहन नरके यांनी केलं. यावेळी उपाध्यक्ष विश्वास पाटील, संचालक ॲडव्होकेट बाजीराव शेलार, राहुल खाडे, विलास पाटील, अनिल पाटील, संजय पाटील, बाळासो कचरे, दादासो लाड, दयानंद देसाई, सचिव प्रशांत पाटील यांच्यासह परिसरातील मल्ल उपस्थित होते.